ये देखो, क्राईम मास्टर गोगो की गन. तुला मारता येतात काय? आम्हाला पण येतात. सो नमस्कार मित्रांनो, आणि माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता जरा बाहेर निघालो आहे, बघूया कुठे कुठे जायला लागतंय आज. आकाश वाट बघतो आपली. सो बघूया आज कुठे कुठे जायला भेटतंय. मे बी क्रॉफर्ड मार्केटला तर जायचंच आहे, कारण त्यांनी नवीन मोबाईल घेतला आकाशने. सो त्याला कवर घ्यायचं आहे. सो आज जाऊया क्रॉफर्ड मार्केटला. त्यानंतर जरा गणपतीचं सामान आणायला आपल्याला लालबागला जायचं आहे, कारण सुरुवात करायची आहे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची. सो चाललो आहे आता, निघतो इकडनं. आकाश फोनवर फोन करतोय सारखा सारखा. कपडे असेच का घातलेत असा विचार पडला असेल तुम्हाला. सुट्टीचा दिवस आहे मित्रांनो, काय करणार, असेच हलके फुलके कपडे घालायचे. पावसाळ्याचे दिवस आहेत, रस्त्याला पाणी असतं, चिखल असतं, पण आज ऊन दिसतंय तरी पण बोललो चला हलके फुलके कपडे घालूया आणि निघूया. सो चला माझ्यासोबत तुम्ही चला, आपण फिरूया, आजचा दिवस फिरण्यात घालूया. निघालोय, आकाश वाट बघतोय खाली. सो भेटूया आकाशला. आकाशच्या गाडीवर जायचं आहे मे बी आज. आकाश वाट बघतो खाली. चल उतरतो खाली पटापट आणि निघतो. आजचा दिवस फिरण्यात असेल, कुठे कुठे जातोय तुम्हाला सगळं दाखवतो. तोपर्यंत तुमच्या भावाला शेअर करा, नक्कीच शेअर करा. चला आलोय बिल्डिंग खाली आणि उतरला आता बिल्डिंग खाली. बघूया कुठे कुठे जायचं आहे. सो चला निघूया. सो ही आहे आमची गोलू. गोलू भेटले आम्ही जायच्या अगोदर. गोलू से हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हा. काय चला निघालो इकडनं आणि आता जाणार आहोत. किती जाणार पहिला? क्रॉफर्ड मार्केट. क्रॉफर्ड मार्केटला जाणार आहोत. जाता जाता रस्त्यात कुठे थांबलो, काय शॉपिंग वगैरे केली, काय घेतलं वगैरे तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. तो असंच ब्लॉगमध्ये बनून राहा आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब नक्की करा.
गाडी चालवण्याच्या पद्धती बघा, थांबत थांबत चालवणार. चलो. प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही, बीपीटी लक्ष देत नाही, यांना फक्त टोल पाहिजे. रस्त्यांची जी दुरवस्था झाली त्याचं काहीच नाही या लोकांना. ही आहे अस्सल आणि जुनी मुंबई. मस्जिद बंदरला पोहोचलोय आणि आपल्याला डायमंड वर्कसाठी कटर लागतात, सो त्याच्यासाठी आलोय. बघूया कटर कैसा है कटर. ये हे बघा, हे डायमंड वर्कला लागणारा कटर आहे. सो हे घेतोय हे. आणि अजून काही लागतंय का बघतो, तर तुम्हाला दाखवतो. सो दोन वस्तू घ्यायच्या होत्या, त्या घेतलेत आणि आता इकडनं निघालोय. डायमंड वर्कसाठी दोन वस्तू लागतात, एक चिमटा आणि एक कटर. हे घेतलंय आणि निघालो इकडनं. सो आता क्रॉफर्ड मार्केटला जायचं. सो पोचलोय, क्रॉफर्ड मार्केटच्या जवळपास पोचलोय. दोन गोष्टींची शॉपिंग केली मी पण, जे गणपतीच्या डायमंड वर्कसाठी लागतात, चिमटा आणि कटर. सो आता आकाशला काय घ्यायचं बघूया. आकाशची पण ओळख करून द्यायची राहिली. आकाशला तर तुम्ही ओळखताच, बट आकाश पण आहे आपल्यासोबत. सो बघा, आकाशला पण दाखवतो आकाश काय घेतोय, बघूया. आणि तुम्हाला घ्यायचं असेल कवर तर इकडे येऊ शकता मनीष मार्केटमध्ये. मनीष मार्केटला खूप चांगल्या दरात तुम्हाला कवर्स वगैरे भेटतात, मोबाईलच्या ॲक्सेसरीज पण भेटतात. बट हा, ओरिजिनल घ्यायचं असेल तर शॉपमधनंच घ्या, बट इकडे थोड्याशा चीप प्राईसमध्ये भेटतात. सो इकडे येऊ शकता. ते सेफ्रॉन पाहताय आपण, त्या टेम्पोच्या मागे आहे सेफ्रॉन करून एक छोटंसं बोलतात ना की मार्टसारखं आहे, कपड्यांचं, कपडे भेटतात इथे. खूप चांगले चांगले कपडे भेटतात, खूप चांगली चांगली व्हरायटी असते. मी खूप आधी इकडनं घ्यायचो कपडे, बट आता मी ठाण्याला कपडे घ्यायला लागल्यापासून मी इकडनं घेत नाही आहे. सो इकडेही चांगले कपडे भेटतात. इधर लगा दे ना गाडी जरा. सो चला, भेटूया क्रॉफर्ड मार्केटमध्ये. सो आता पोचलो आम्ही मनीष मार्केटला. तर बरीचशी शॉपिंग करायची आहे, आकाशला करायची आहे, मला पण बघायचं आहे मोबाईलचा कवर. सो बघूया, आकाश घेतोय मोबाईलचा कवर. पहिल्या शोधायला सुरुवात झालेली आहे. शोध चालू आहे हा बघा, कवरची शोधाशोध चालू आहे. सो आता इथे बघूया. कोणचा चाहिए? रेनो 14 रे. ओए, रेनो 14 चाहिए ना? रेनो 14 का नाही, कवर नाही रेनो 14चा. मेरे लिए तो एक है V27 का.
V27 का मिल जाएगा.
बघूया, भाव दाखवतोय कवर आता.
मोतीर কাছে আমি গেছিলাম না একবার।
क्या बोला तूने?
27 का कवर है? नहीं है.
Vivo V27 का कवर है? हाँ, अभी नया कुछ है क्या लेटेस्ट में? रेनो 14 का, 14 प्रो ट्रान्सपरंट आहे. मॅट शेपमध्ये कवर पाहिजे, कवर नाही भेटत आहे. शोधाशोध चालू आहे. चला, Vivo V27चे कवर बरेच आहेत भावाकडे, बघूया. आवडलं तर घेऊया, नाहीतर मग.
मैट फिनिश मैट देखा ना.
मैट फिनिश नहीं चाहिए भाई.
कैसा चाहिए?
कुछ तो यूनिक चाहिए यार.
14 प्रो का है क्या? 14 प्रो का रेनो?
कुछ तो यूनिक चाहिए था.
बताओ कौन?
नहीं यार, ये नहीं मजा है, नहीं चाहिए.
कैसे नहीं चाहिए? कैसे में चाहिए?
अभी वो देखना, अभी वो नया पैटर्न है ना, ये देखिए, ऐसा आया है ना.
ऐसा चलेगा?
हाँ.
ले जाओ दुकान से जाओ.
फिरता फिरता आलोय चायना मार्केटमध्ये. चायना मार्केटमध्ये बरंच काही भेटतं, दाखवतो बघा तुम्हाला. स्पीकरपासून सर्व भेटतं. शू क्लिनरचे जे कपडा टाईप असतं त्याचंही पॅकेट वगैरे सर्व सर्व भेटतं, तुम्हाला दाखवतो. सो हे इथे टॉईज वगैरे सर्व भेटतात, लहान पोरांसाठी गिफ्ट वगैरे. सो इथे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, त्याही भेटतात. त्याच्यात तुम्हाला वॉटर बॉटल आहे लहान मुलांसाठी, वॉलपेपर्स आहेत, शू वाईप्स आहेत, हे बघा. त्यानंतर गॅस लायटर आहे, गाडी वॉशिंगसाठी स्पीड पंपर आहे तो. त्याच्यानंतर हे शू साफ करायसाठी आहे. हे शू साफ करने का है ना? हाँ भाई, शू साफ करने का है ना? अच्छा, ओके. त्यानंतर ही टेप आहे एक, हे पण आहे. शू वाईप्स आहे हे. हे शू वाईप्स आहे.
कितने का है ये?
50 रुपये का ना?
ये 300 का वो.
50 रुपयाचा एक शू वाईप्स आहे.
अच्छा, वो तो यार अभी.
त्यानंतर इथेही टॉईज आहेत. त्यानंतर इथे बरंच काही आहे, इथेही बरंच काही आहे बघा. हे ट्यूब आहे, हे देखो. इथेही बरंच काही आहे. चायना मार्केटमध्ये बरंच काही मिळतं. तर यानंतर पुढे जाऊन दाखवतो, अजून बरेचशी दुकान आहेत. हे टॉईजसाठी दुकान आहे, ते टॉईज आहेत. डायनासोरने डायनासोर घेतलाय बघा.
डायनासॉर, यूपीचा डायनासॉर आहे. एरोप्लेन, गाड्या वगैरे मस्त मस्त आहेत इथे. सो कधीतरी इथे आलात तर लहान पोरांसाठी शॉपिंग करायची असेल तर इथे येऊ शकता. खूप काही चांगल्या चांगल्या वस्तू भेटतात. हे बघा, इकडे घड्याळ घड्याळ भेटतात, भिंतीवरची घड्याळ. ह्याच्या बाजूला एक शॉप आहे, तिकडेही खेळणी भेटत आहेत, इकडेही खेळणी मिळत आहेत. सो मस्त आहे. टॉईज तर मस्तच आहे त्याच्याकडे. खूप छोटे आणि मोठे दोन्ही साईजचे टॉईज आहेत, भरपूर चांगले आहेत. ये देखो, क्राइम मास्टर गोगो की गन.
अरे, धुआं ही उड़ा देगा सब.
देखा क्या, कैसे ठोकते? हाँ.
250, 150.
और एक गन है, ये देखो. अंकल, चालू है ये?
तो छोटा वाला रिवॉल्वर कितने का है?
बघितला? ये देखो.
कर दिया भाई, चले.
अरे, हे काय वय आहे काय माझं खेळण्याने खेळायचं? यायला याच्यामुळे खेळायला लागतंय. और एक गन.
दे रहे.
गोळी मारली, याला चक्कर यायला लागली बघा. ते बघा, बरेचसे स्पीकर ठेवलेले आहेत. साऊंड क्वालिटी बघितली पाहिजे, चेक केली पाहिजे. बरेचसे स्पीकर आहेत. हे बघा. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे स्पीकर भेटतात इथे. सर्व बॅटरी बिटरी भेटते. अंकल, स्टार्टिंग प्राइस क्या है? कुछ भी सेल सेल या फिर ये लाइट हो, मशीन बिशीन का
अलग अलग है, सब अलग अलग है.
स्टार्टिंग कितने से चालू होता है?
क्या चीज चाहिए पहले ये तो आप निर्णय
ये मशीन चाहिए था.
अलग अलग है, कोई 30 का, कोई 40, 50, ऐसी बात अलग अलग.
30-40 रुपयापासून इथे मशीन, गोल फिरणाऱ्या मशीन वगैरे मिळतात. लाईटी वगैरे आहेत, सेल वगैरे आहेत. छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्व. तर त्याला कधी कुठे आहे ना, याच्यासोबत यायचं नाही. आजारी पडलेला असेल ना तर अजूनच नाटकी करतो. ते चिंदी लोकांसोबत यायचं ना म्हणजे डोक्याला ताप आहे. लगेच जरासं नाही चालला, "अरे बीमार हूँ रे, अरे ये हूँ रे." मग आलासच कशाला हे विचारायचं मला याला. हा आजारी आहे तर घरी गपचूप आराम करायचं सोडून आलं इथे कवर शोधायला. चला, काय बोलणार अशा माणसांना, जाऊन दे. तुम्ही ब्लॉग बघा, शेअर करा तुमच्या भावाला, सबस्क्राईब जरूर करा. तो आता आलो आहे मैदानात, 5 वाजले आहेत. थोडा प्रॅक्टिस, प्रॅक्टिस नाही, हे लोक पोरं खेळत आहेत, ह्यांच्यामध्ये टाइमपास करतो. परत लालबागला जायचं आहे. बघूया लालबागला जायला भेटतंय की नाही. सो लालबागला जाईल, नाही तर मग जाऊन दे, उद्या बघू मग. चला, जरा बॉलिंग टाकूया.
अंग फ्री पडलं. तीन चार बॉल के बाद बंद कर. ची वेळ आले, बॅटिंग करायला चाललो. Sorry sorry. पीछे से डाल थोड़ा, बराबर गिरेगा.
रुक.
बंद कर अभी, फिर से चालू कर. भाई, बॉलर चेंज झाला, चंगड्या आला, चंगडा भाई, चंगडा वाले. वाईट बॉल, पहिलाच बॉल. जिम गार्डन मार दूं का? Gym garden. Wide ball, परत वाईट बॉल. बॉलर अशा प्रकारे घाबरलाय, घाबरलाय. ये तो हल्का पूछता, जिम गार्डन मार दूंगा.
चल तुझ्या आईची. फक्त काय तुला मारता येतात काय? आम्हाला पण येतात. तीन बॉल का कंपटीशन है, ओके. सामने वाला बिल्डिंग है, सबसे ऊपर कौन मारता है?
कौन सा?
कौन से माले पे? सामने वाला बिल्डिंग है ना, या फिर इधर जिम गार्डन में कौन मारता है? डन.
ठीक है.
क्या ठंडा 20 वाला? हा, आता तीन बॉलचा कॉन्टेस्ट आहे. तीन बॉल मध्ये सर्वात वरती कोण मारतं समोरच्या बिल्डिंग मध्ये? ओके, सो बघा, पहिली बॅटिंग माझी आहे, त्याच्यानंतर मी बॉलिंग टाकणार आहे, पवन बॅटिंग करेल. पहिला बॉल मिस झालाय. हवेत बॉल, चांगला बॉल होता. वेल बॉल पवन. बॉल.
पॉज कर.
थर्ड. नाही मारले, पवन मारतो काय बघूया.
पॉज कर.
पहिला बॉल वाईड बॉल.
White ball, white ball है. ए, हाँ, इधर वाइट बॉल है. कितना झूठ बोलता है यार. देख रहे हैं आप, कितना चिढ़ रहा है, देख रहे हैं.
Once more.
Ball डाला, दो बॉल है.
20 वाले मोठी.
White ball, white ball है. मैं इधर देख, स्टंप पे खड़ा हूँ. कुछ भी बोल रहे थे.
बॉल अंदर गिरा. वाईट बॉल है, वो भी बोल रहा.
रोहन, मत ये लास्ट बॉल डाल जा भाई.
चल, बॉल टप्पा है वो.
ये चिढ़ रहा है कि नहीं?
काय का लावडा चीड आहे.
चिढ़ने लगा. ठंडा जीत.
भाई, पहिला थंडा तर हारलोय, दुसरा थंडा जिंकला. जिंकला ना भाई?
जिंकलोय. दोन बॉलमध्ये एक बिल्डिंगला मारायचा होता थंडासाठी, मारला एक बिल्डिंगला आणि दुसरा पण लांब गेला, सरळ नाही गेला, थोडा क्रॉस गेला, पण थंडा जिंकलोय भाई. दोन बॉलमध्ये एक बोललेला मारायला, मारलाय. आता थंड द्यायला नाटक करतोय. ए, करतोय की नाही नाटक, हा की नाही ते सांग. बघितला, हेच आहे, असंच असतं. मग बोलतो ना मी, तो साई बरोबर बोललेला माहिती आहे ना, भैयाला दिली ओसरी, भैया हातपाय पसरी. आवाज कमी. आस्की आस्की सम्यक आस्की, त्याला सोडून टाकायचं ना बाजूला पेपर.
मागच्या वर्षी दोन दोन टॉपर होते ना, कोविडला कोणी चढूनच नाही. फ्लॅश किती डाऊन केलेस?
एवढा लोड घेऊन मी हलत नाही.
तो तिकडनं जाईल ना त्याच्यावरती. आवाज कमी करा रे. आवाज कमी, चल रे, चल पेपर लवकर. आवाज कमी करा.
साईडला पकड, माझा पाय सोडून टाक.
चले, झाली रे ट्राय. 2 मिनिटं कंट्रोल करा. ए, आवाज बंद कर तिकडनं. हे पाय घे, सोड त्याचा.
हा, थांबा ना, थोडा वेळ, थोडा वेळ, थोडी प्रॅक्टिस होते. एक 10-15 मिनिटं प्रॅक्टिस होते त्याला पाय
माट्या माट्या गेला. दोन वरती, दोन एक खाली.
ठीक आहे, असती असती सम्यक असती. त्याला सोडून टाकायचं ना बाजूला पेपर.
लालबागला जाऊन आलो, चेंज वगैरे केलं, प्रॅक्टिस वगैरे केली आणि आता टाईम आहे तो घरी जाण्याचा. स्वतः घरी जायचं आहे आणि प्रॅक्टिस पण आज मस्त झाली आहे. फुलपाच बऱ्याच वेळा लावले आम्ही. सो प्रॅक्टिस चांगली झाली आज. आपण मास्तर असल्या कारणाने आपल्याला व्हिडिओ शूट करायला भेटत नाही. सो आहेत एक दोन व्हिडिओ केलेले आहेत शूट, तरी पण कोणाला तरी सांगून केलेले आहेत व्हिडिओ शूट. सो झाली आजचीच प्रॅक्टिस चांगली झालेली आहे. सो असंच ब्लॉग बघत राहा आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचं सबस्क्राईब म्हणजे माझं प्रेम, माझ्यावरती असलेलं प्रेम असं समजेन मी. नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सो गाईज, रात्रीचे 12 वाजले आणि आत्ता पोचलो आहे घरी मी. स्वतः जातो आणि जेवतो आणि झोपतो. सो पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.